तुळसच आहेत ना ह्या सगळ्या, बघा बरं.
हो, मला एक घ्यायची त्यातली.
अशी ही आपली क्विक, इझी आणि यम्मी रसमलाई रेडी झालेली आहे. याची प्राइस म्हणाल तर 240 रुपये आहे, पण मला हा मिळाला होता 99 रुपयांना. आणखीन एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण रसमलाईमध्ये घालणार आहे. पुढचं कट करू का थोडं खराटा?
केला ना, ठीक आहे.
केला तुम्ही?
ठीक आहे.
म्हणजे त्यातल्या त्यात बरं थोडं. लईच लांब आहे ना?
हां.
ताई, ह्या तुळसच आहेत ना ह्या सगळ्या, बघा बरं.
हो, मला एक घ्यायची त्यातली.
हा,
मला एक घ्यायची.
तुम्हाला एक पाहिजे, घेऊन जावा.
मी आता घरात आल्यावर म्हणणारच होते तुम्हाला.
भरपूर तुळस आलात.
लय आले ते.
<laughs> हा, घेऊन जावा की. काढून दुसऱ्या कुंडीत लावू का इथंच वाढू?
हा, येते मला.
हे पण फुलांचंच आहे वाटतं हे.
कोणचं?
हे हे
ते सदाफुली.
चांगलं असतंय का? राहू दे का ते? आपोआप आलेली झाडं चांगली राहतात आणि अशी कुठं आहे?
हा, राहू द्या ना. हा, हे पण सदाफुली आहे. हे
अरे होय की, मला तुळसच वाटली, दिसलंच नाही.
नाही,
हम्म.
दोन आल्यात सदाफुली आणि ह्या सगळ्या बाकी तुळशी इथे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. एक जळलं असलं इथं लावलेलं असं गुलाबी ना इथं मध्ये होतं.
कसलं हे का? हम्म, हम्म, हम्म.
आणि हे आता सदाफुलीचं स्वतःहून आलंय ना, चांगलं वाढेल मग.
हा.
असे लावलेले थोडेसे ड्राय होऊन ना येत नाही. चला, भरपूर तुळस आहेत आपल्याकडं. हे फुलांचं झाड ना मला खूप आवडतं. अधूनमधून याला आम्ही भरपूर ट्रिम करत असतो, त्यामुळे ना नवीन पालवी फुटते आणि नेहमी हे ना असं भरलेलंच असतं, म्हणजे लाल फुलांनी. मॉर्निंग फ्रेंड्स, तर सकाळ सकाळचा माझा चहा उकळतोय. मुलं आत्ताच शाळेला गेली, त्यांच्यासाठी दूध सकाळीच गरम केलं होतं, ते दूध बिस्किट खाऊन जातात. ती म्हटलं चहा उकळेपर्यंत मस्त असे शेंगदाणे भाजून घ्यावे, म्हणजे थंड झाल्यानंतर त्याचा कूट करता येईल. आज करणार आहे साबुदाणा खिचडी. येस, आज आहे माझा उपवास. आणि मुलांना लंचमध्ये म्हणाल तर चपाती भाजी देत असते आणि त्याच्यानंतर निवांत बसून आपला व्हिडिओ बघत चहा घेत असते. अगदी लो फ्लेमवर मी शेंगदाणे भाजून घेतलेत. आता ते थंड झालेले आहेत आणि ग्राइंड करून घेते. नेहमी मला किचनमध्ये काम करताना वाटतं प्रत्येक गोष्ट अशी मॅजिकली चुटकीसरशी व्हायला हवी, पण ते शक्य नसतं नाही का. आता मी बनवते आहे साबुदाणा खिचडी आणि माझ्याकडे हिरव्या मिरच्या संपलेल्या आहेत. 2-3 होत्या फ्रीजमध्ये, पण त्या खराब झाल्या होत्या. माझ्याकडे अशा ड्राय लाल मिरच्या नेहमी घरी असतात आणि त्याचेच तुकडे करून आज मी खिचडीमध्ये घालणार आहे. एखादा पदार्थ बनवताना एक जरी इन्ग्रेडियंट त्यात कमी पडलं की नेहमीची आपली जी टेस्ट असती ना त्या पदार्थाची, ती चुकल्या चुकल्यासारखी वाटते. पण नेहमीच आपल्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल नसतात आणि अचानक एखादा पदार्थ करायचा असेल आणि एखादी गोष्ट नसेल तर काय करायचं? तर मी अशा गोष्टी काहीतरी ॲडजस्ट करून घालत असते की ज्यामुळं पदार्थाची चव बिघडली जाणार नाही आणि टेस्ट तशीच लागेल.
तर माझ्याकडे नेहमी असं ड्राय मिरच्यांचं पॅकेट असतंच. हे म्हणाल तर मी कधी सांबार करते तेव्हासुद्धा लागत असतं. आधेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या करते आणि वरून फोडणी घालायची असेल ना तर लाल मिरची मी वापरत असते. तर बऱ्याच वेळेला उपयोगी येतं आणि खूप दिवस म्हणजे खूप महिने ह्या मिरच्या खराबसुद्धा होत नाहीत. आहे दूध पण घेऊन यायचं आहे. तर घराशेजारी एक ग्रोसरी शॉप आहे, तर तिथून मी ना दूध पण घेऊन येईन. आणि नारळ म्हणाल तर तिथं ना नारळ पण मिळतो आणि तो नारळ आहे ना सोलून देतात आणि खवणून पण देतात. मुलं म्हणाल तर थोड्या वेळातच स्कूलमधून येतील. इथं पाठीमागच ना गणपती बाप्पांचं मंदिर आहे आणि संध्याकाळी आरतीला म्हणा तर मग मी तिथंच जाईल. आत्ताच मी घराशेजारी जे शॉप होतं ना तिथं जाऊन फुलं घेऊन आलेली आहे आणि दूध सुद्धा. फुलं म्हणाल तर एवढीशी फुलं 25 रुपयांची आणलेली आहेत. बरेच जण म्हणतात पूनम देवासाठी एखादी गोष्ट घेतेस तेव्हा प्राईस सांगू नकोस म्हणून. नाही नाही, प्राईस सांगत नाहीये. सांगण्याचा मुद्दा एवढाच होता, जेव्हा आपण मार्केटमध्ये जातो ना तेव्हा क्वांटिटी पण जास्त असते आणि प्राईस सुद्धा रिझनेबल असते. कमी किमतीमध्ये आपण बल्कमध्ये गोष्टी घेऊन येऊ शकतो. जेव्हा मी पिंपरी मार्केटमध्ये जाते ना अगदी किलोभर फुलं घेऊन येते, भरपूर दिवस मला ते जात असतात म्हणून म्हणाले. पिंपरी मार्केटमध्ये जाते ना तेव्हा खूप साऱ्या गोष्टी घेऊन येत असते, भाजीपाला म्हणा, फळं म्हणा आणि फुलं सुद्धा. असं दूध सुद्धा घेऊन आलेले आहे. बऱ्याच लोकांची इच्छा होती, खूप दिवसांपासून कमेंट सुद्धा येत आहेत. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी रसमलाईची रेसिपी दाखवली होती आणि खूप लोकांना ती आवडली होती. मला स्वतः सुद्धा खूप आवडली होती कारण पटकन झाली होती. कालच्या सुद्धा व्हिडिओमध्ये मला कमेंट आली होती की पूनम रसमलाईची ना रेसिपी दाखव म्हणून. म्हटलं आज तसंही मी गोड करणार होते. आणि आता म्हणाल तर जे डेली रुटीन आहे ना ते बाबा सुरळीत चालावं एवढीच माझी इच्छा आहे, कारण ते अजून सेट होत नाहीये. वेगळ्याच कामात आधीमध्ये आम्ही बिझी होऊन जातो आणि जे डेली रुटीन सुरू झालेलं असतं ना मध्येच असं इकडं तिकडं होऊन जातं. म्हणजे उठण्याची वेळ, झोपण्याची वेळ, खाण्यापिण्याची वेळ, बाहेर जाऊन शॉपिंग करून घरी येण्याची वेळ, म्हणजे सगळंच काही मेसअप झालं होतं. आता थोडं थोडं रांकेला लागतंय. मला वाटतं एका महिन्यात आम्ही सुद्धा सेट होऊ. संध्याकाळी आपण भेटूया. हॅलो फ्रेंड्स, तर रसमलाई बनवतीये. मगाशी आपण जे दूध आणलं होतं ते छान उकळून घेतले, अगदी 10-15 मिनिटं बारीक गॅसवर ठेवलं होतं. त्याच्यानंतर जे इन्ग्रेडियंट लागणार आहेत ते बघूयात. तर रसगुल्ला, येस, रसगुल्ला असा रेडी आणल्यामुळं आपलं खूप सारं काम वाचणार आहे. अजून एक सिक्रेट इन्ग्रेडियंट मी तुम्हाला सांगणारच आहे, पण रसगुल्ला येस, पहिला ह्याच्याबद्दल पटकन सांगू का? हा जो रसगुल्ल्याचा बॉक्स आहे ना तो मी डीमार्टमधून घेतला होता आणि याची प्राईस म्हणाल, बघते दिसते का उलटे, <laughs> तर याची प्राईस म्हणाल तर 240 रुपये आहे, पण मला हा मिळाला होता 99 रुपयांना. येस, आता हा बॉक्स आणून जवळपास एक महिना झालेला आहे. मागच्या महिन्यात डील होती 99 रुपयाला एक बॉक्स, म्हणून मी 10 घेऊन आले होते.
तर आता डील आहे की नाही माहिती नाही आणि आता सध्या माझ्याकडे ना 2च शिल्लक उरलेत. पुन्हा कधी डीमार्टमध्ये जाईन ना तेव्हा आणखीन 4-5 घेऊन येईनच. 99 रुपये म्हणजे ठीक आहे, मला अशी छान डील वाटली. त्यांना विचारलं सुद्धा की ही डील नेहमी असते का, तर त्या म्हणाल्या सध्या तर सुरू आहे, पुढचं आम्हाला माहीत नाही. सो तुम्ही एकदा चेक करा. याची प्राइस 240 रुपये बॉक्सवर तर दिसते, पण मला तो 99 रुपयाला मिळाला होता. आणखीन एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण रसमलाईमध्ये घालणार आहे, ते पण मी पटकन दाखवते. इथं म्हणाल तर कॉर्न स्टार्च. येस, कॉर्न स्टार्चमुळं आपली ही रसमलाई थिक आणि खूप छान होणार आहे. पार्टी वगैरे असते ना, भरपूर दूध यूज करावं लागतं, अगदी तास तासभर उकळावं लागतं. आज म्हणाल तर मी अगदी 10-15 मिनिटंच दूध उकळलं होतं, पण थिकनेस येण्यासाठी ना कॉर्न स्टार्च आपण त्यात घालणार आहोत. येस, बिग पार्टी असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी बनवा, घरीसुद्धा खाण्यासाठी. मी खूप वेळा बनवलेली आहे. आणि दुसरं इन्ग्रेडियंट म्हणाल तर साखर. साखर म्हणाल तर आपल्या चवीनुसार आपण कमी जास्त घेऊ शकतो. आणखीन म्हणाल ड्रायनट्समध्ये 2च गोष्टी मी घेतलेल्या आहेत, एक म्हणजे चारोळी, दुसरे म्हणजे पिस्ता. मी क्रश थोडे करून घेतलेत. इथं वेलची पावडर, जेव्हा गोडाचा पदार्थ असतो तेव्हा मी वेलची पावडर घालते, कारण त्या गोड पदार्थाचा स्वाद आणखीन वाढतो. तर या कॉर्नस्टार्चमध्ये मी थोडंसं पाणी घालून मग दुधात घालणार आहे, नाहीतर गुठळ्या होतात. कॉर्नस्टार्च कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकतो. या डब्यात म्हणाल तर थोडीशी मलाई आहे, 2 दिवस आधीच मी काढून ठेवली होती. ही ऑप्शनल आहे, असेल तुमच्याकडे तर घालू शकता, नसेल तर काही गरज नाही. ऑलरेडी कॉर्नस्टार्च घातल्यामुळं त्याचा थिकनेसपणा वाढणारच आहे, पण माझ्याकडे असते आधीमध्ये तर मी घालत असते. तर मी ना इथं 1 लिटर दूध घेतलेलं आहे. एका डब्यात रसगुल्ले म्हणाल तर 12 आहेत, कॉर्नस्टार्च म्हणाल तर 2 चमचे घेतलेले आहेत आणि चवीनुसार आपण साखर घालायची आहे, वेलची पावडरसुद्धा चवीनुसार, आणि ड्रायनट्स तुम्हाला आवडतात ते घालू शकता. जे मी 2 घेतलेले आहेत ना ते माझे फेवरेट आहेत आणि रसमलाईला ते खूप छान वाटतात म्हणून मी ते घालते. आपले जे व्हिडिओज आहेत ना ते लाईफस्टाईलचे हलके फुलके आहेत, रेसिपी शो नाही आहे. एखादी रेसिपी दाखवायची म्हटल्यानंतर प्रॉपर सगळे इन्ग्रेडियंट मेजरमेंटप्रमाणे हवे असतात. आणि मी काय करते, घरात एखादा पदार्थ बनवायचा असेल ना, इकडं तिकडं थोड्या गोष्टी होऊन जातात, ज्या काही घरात असतात ना त्यामध्येच मी ॲडजस्ट करत असते. एखादी गोष्ट कधी जास्त असते, कधी कमी असते, त्यामुळं प्रॉपर मी अशा रेसिपी तुम्हा सर्वांना दाखवत नाही, पण खूप लोकांची इच्छा होती. तर थोडक्यात काय, एकदा आपल्याला पदार्थ कळाला, रेसिपी कळाली की आपण त्यामध्ये ज्या काही गोष्टी घालतो ना त्या कमी जास्त प्रमाणात घातल्या तर चालतात. ज्या काही गोष्टी घेतल्या होत्या ना मी त्या सगळ्या दुधामध्ये घालतीये. हा आहे कॉर्न स्टार्च, हा डायरेक्ट आपण दुधामध्ये घालायचा नाही, गुठळ्या होतात, त्यामुळे मी या कॉर्न स्टार्चमध्ये पाणी घालणार आहे. छान हलवून घ्यायचं आहे आणि मग दुधात घालायचं आहे आणि त्यानंतरसुद्धा दूध ना हलवायचं आहे, नाहीतर काय होतं खाली ना करपतं, ते चिकटतं. आणि असं मी हे कॉर्न स्टार्च यामध्ये घातलेलं आहे.
तर हे जे रसगुल्ले आहेत ना ते आपण जे बनवलेलं दूध आहे त्यात कसे टाकायचे ते पण पटकन सांगते. रसगुल्ले तुम्हा सर्वांना माहितीच आहे, पाकामध्ये असतात किंवा साखरेच्या पाण्यामध्ये असतात. तर ते पाणी मी आधी काढून घेते आहे, कारण ते पाणी खूप जास्त होईल. हे पाणी ह्यामध्ये घालू शकत होतो, पण काय होतं आपलं दूध थिन होऊन जाईल एकदम पातळ, म्हणून हे मी साईडला ठेवते. हे पाणी आपण टाकून द्यायचं नाही. हा जो पाक आहे ना म्हणजे साखरेचं पाणी आपण चहामध्ये घालू शकतो, खिरीमध्ये घालू शकतो किंवा आपण शिरा वगैरे करत असतो, गोडाचा कुठलाही पदार्थ आपण करू ना त्याच्यामध्ये हे पाणी घालून याचा रियूज करू शकतो, फेकून देण्याची गरज नाही आहे. आणि आता हे जे रसगुल्ले आहेत ना याच्यामध्ये सुद्धा पाक अजून आहे, तर तो ना आपल्याला थोडासा पिळून काढायचा आहे, म्हणजे हातानं थोडंसं प्रेस करून मगच या दुधामध्ये घालायचं आहे. डायरेक्टसुद्धा घालू शकतो, पण पिळून काढल्यामुळं काय होतं, जे दूध आहे ना ते छान त्या रसगुल्ल्यामध्ये जातं आणि आपली रसमलाई छान लागते. रिसेंटलीच मला ना कमेंट आली होती की पूनम तुझे व्हिडिओ खूप छान असतात, पण स्वयंपाक जेव्हा तू दाखवतेस ना डिटेलमध्ये दाखवत नाहीस, तर तुला एक सजेशन आहे की डिटेलमध्ये रेसिपी दाखवत जा, आम्हाला आवडते म्हणून. तर thank you. आजची ही जी रेसिपी आहे ना ट्राय करते आहे डिटेलमध्ये दाखवण्याचा. या रेसिपीमध्ये ना केशर घातलं असतं तर खूपच छान झालं असतं, दिसायला पण पदार्थ छान झाला असता आणि स्वादसुद्धा. पण आपल्याकडे आत्ता केशर नाही आहे म्हणून म्हणते ना, घरात एखादी गोष्ट नसली आणि ती स्किप केली तरी काही हरकत नाही आहे. आणि आता मी सगळ्यात शेवटी याच्यामध्ये टाकती आहे दुधावरची साय, अगदी 2 चमचे. एक 5 मिनिटांनं मी गॅस बंद करेन आणि ही रसमलाई आहे रूम टेम्परेचरला आल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवेन. त्यामुळं काय होतं आणखीन ही थिक होती. आता गरम आहे ना त्यामुळं आपल्याला थोडीशी ही पातळ वाटत असेल, पण थंड झाल्यानंतर मात्र थोडी घट्ट होईल, म्हणजे त्याची जी थिकनेस आहे ना तो वाढेल. आणि हा जो रसगुल्ल्याचा पाक उरलेला आहे ना तो मी डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवीन, म्हणजे 10-15 दिवस तो छान राहतो, खराब होत नाही फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं. आपली रसमलाई एकदम मस्त दिसतीये आणि इथं कणिक मळली आहे. आज पुऱ्या बनवणार आहे आणि एका साईडला मी कुकरसुद्धा लावला आहे. पुऱ्या आत्ता बनवणार नाही, अगदी जेवायच्या वेळेला गरमागरम अशा पुऱ्या बनवेन. कुकर रेडी झाला आहे, भात झालेला आहे आणि इथं म्हणाल तर बिना फोडणीचं वरण आम्हा सर्वांना खूप आवडतं. कुकर लावला होता ना तेव्हाच याच्यामध्ये जिरे टाकले होते, हिंग टाकला होता, हळद आणि मीठसुद्धा. अगदी मुलांसाठी मी त्यामध्ये एक चमचाभर तूपसुद्धा घालते. आपली रसमलाई रेडी आहे, खूप छान. यामध्ये हे पीस म्हणाल रसगुल्ल्याचे जे आपण रसमलाईसाठी वापरले आहेत, तर एकदम थिक क्रीमी रिच झालेली आहे आपली रसमलाई. खूप लोकांची इच्छा होती की पूनम लवकरात लवकर ही रेसिपी दाखव आणि आज मी ती बनवलेली आहे. आज आहे गणेश जयंती. नॉर्मली मी ना चतुर्थी करत असते, संकष्टी चतुर्थी असती ना मंथली येते ती सुद्धा, अंगारिका चतुर्थी ती सुद्धा. गणेश जयंती आहे म्हणून म्हटलं की चला आज छान असं गोडधोड करावं. ही रेसिपी तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्की सांगा कमेंटच्या माध्यमातून. आणि आता म्हणाल तर थोड्या वेळात मी इथं गणपतीचं मंदिर आहे तिथं जाऊन गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन येते. आणि आज रसमलाई असल्यामुळे थोड्याशा पुऱ्या सुद्धा करणार आहे. कमेंट सुद्धा आली होती की पूनम जेव्हा सणावाराला नैवेद्य वगैरे दाखवतेस ना तेव्हा वरण भात करत जा. नेहमी माझ्याकडे वरण भात असतंच.
पण सणावाराच्या निमित्तानं सुद्धा मी करत जाईन. चला मी पटकन देवदर्शन घेऊन येते आणि त्यानंतर सुद्धा थोडीफार कामं आहेतच. रोज एक व्हिडिओ ना पोस्ट करणं मला शक्य होत नाही आहे, म्हणून 4 दिवसातून का असेना किंवा ॲटलिस्ट आठवड्यातून एकदा तरी व्हिडिओ अपलोड करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि आधेमध्ये इतकं तुम्ही मिस करत असताना म्हणून एका दुसरा यूट्यूब शॉर्टसुद्धा मी पोस्ट करत असते. तर नेहमी मी इथं ना गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी येत असते. घराशेजारी असल्यामुळे येता जाता माझं दर्शन होतच असतं. आणि 7ची टायमिंग असते आरतीची. मला थोडासा उशीर झाला आज यायला, आरती झाली आणि मी पोहोचले. असो, दर्शन तर झालेलं आहे. आणि आज प्रसादात म्हणाल तर सगळ्यांसाठी मोदक होते. उपवास असल्यामुळे मी आत्ता मोदक खाल्ला नाही, घेऊन घरी चाललेले आहे. थोड्या वेळात मी उपवास सोडेन तेव्हा हा प्रसाद खाईन आणि घरच्यांना सुद्धा थोडा थोडा असा देईन. गरमागरम छान अशा पुऱ्या बनवती आहे आणि आता लगेचच आम्ही जेवायला बसतोय. आजचा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.